आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली जेव्हा clutch plate जाते तेव्हा आपल्याला कसं समजायचं आणि काय आपल्याला साईन भेटतात की आपली clutch plate गेलेली आहे ती. तर मित्रांनो, जे clutch plate जाण्याचं कारण असतं, एक तर आपल्या ड्रायव्हिंग हॅबिटवरती असतं, आपल्या सवयीवरती. जेव्हा आपण नवीन असतो त्यावेळेस आपण विनाकारण क्लचचा वापर करतो, जिथे करायचा नाही तेथे करतो. तर मित्रांनो, अशा तीन गोष्टी आहे की ज्यामुळे आपल्याला समजतं की आपली clutch plate गेलेली आहे ती. पहिली गोष्ट अशी म्हणजे मित्रांनो, जेव्हा आपण गिअर टाकतो, clutch plate जाण्या अगोदर आपलं जी गिअर आपण टाकतो तेव्हा आपला गिअर स्मूथ टाकला जातो आणि जेव्हा clutch plate जाते आपला जो गिअर बॉक्स आहे तो हार्ड होतो, तेव्हा आपल्याला समजायचं की आपली clutch plate गेलेली आहे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आपण क्लच दाबतो त्यावेळेस पण आपला जो क्लच आहे खूप हार्ड जातो. पहिले स्मूथ जायचा आणि clutch plate जेव्हा जाते, जेव्हा बर्न होते त्यावेळेस जे आपले क्लच आहे तो एकदम आपल्याला हार्ड जातो. आणि तिसरी गोष्ट अशी मित्रांनो की जेव्हा आपण रस्त्यावरती गाडी चालवतो आणि आपल्याला गाडी जेव्हा पळवायची असते, रनिंग करायची असते, त्यावेळेस गाडी नुसतं रेस होते मित्रांनो आणि 20-30च्या स्पीडनं पळते. आपण किती क्लच दाबला आणि किती हे दाबलं, काय म्हणता, ॲक्सिलेटर दिलं गाडीला, तर गाडी पळत नाही, नुसतं इंजन आवाज करते. तेव्हा आपल्याला समजून जायचं की आपला क्लच गेलेला आहे, नुसतं इंजन गरम होते. ह्या 2-3 गोष्टी आहे मित्रांनो, हे साईन आपल्याला भेटतात जेव्हा आपला clutch plate जाते तेव्हा. आणि मित्रांनो, आपण केव्हाही हाफ क्लच दाबून गिअर टाकायचा नाही. जेव्हा आपण गिअर टाकतो तेव्हा फुल क्लच दाबायचा आणि विनाकारण क्लच दाबून रेस करायची नाही. आणि clutch plate जाण्याचं अजून एक कारण असं मित्रांनो, जेव्हा आपण पहिल्या गिअरवरती किंवा दुसऱ्या गिअरवरती गाडी पळवतो, जिथे गिअर बदलण्याची गरज आहे तिथे आपल्याला बदलावा लागतो, नाही तर मग दुसऱ्याच गिअरवरती तुम्ही गाडी चालवता चालवता आणि खूप रेस करता, त्यावेळेससुद्धा आपली clutch plate जाते मित्रांनो.